नमस्कार, नांदेड उद्देश लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या विशेष घडामोडी.
आज पत्रकार संरक्षण समितीतर्फे नांदेड जिल्हा पत्रकार संरक्षण तर्फे जिल्हा अधिकारी कार्यालय महोदयासमोर आम्ही उपोषणास बसलेलो आहे. आमची मागणी अशी आहे की गेल्याच वर्षी रामगोपाल गुप्ता ही औद्योगिक वसाहत शिवाजीनगरमधील पंचावन्न ते साठ एकर जमीन ही एका आपल्या जिल्हा उद्योग केंद्राच्या स्वतःच्या मालकीची असून त्यांनी लीजवर दिलेली आहे कैलासवासी राम गोपाल गुप्ता, आणि तिथे उद्योगधंद्यासाठीच लीजवर दिलेली असताना सुद्धा त्यांच्या काही राजकीय पुढाऱ्याचा वरद असल्या वरद असल्यामुळे आणि जमिनीचे भाव करोडो रुपयामध्ये गगनाला भिडलेले असल्यामुळे त्यांनी त्या मेन हायवेच्या चारी बाजूने commercial E P twenty two खाली कमर्शियल करून घेण्या घेतलेलं आहे. आणि घेतल्यानंतर कमर्शियल घेतल्यानंतर मला मी दोन तीन महिन्याखाली उपोषणास बसलो होतो, त्यावेळेस त्यांनी म्हणले भाई आम्ही कमर्शियलमध्ये घेतली पी ट्वेंटी. तर नंतर मी माहिती अधिकाऱ्यामध्ये ती मागणी केली, मला संचिका देण्यात यावी. ही संचिका कोणाकडेच अवेलेबल नाही. त्यांनी मला लेखी उत्तर दिले की आमच्याकडे संचिका नाही. तसं असताना सुद्धा मी ईपी ट्वेंटी टू मान्य केलं. ईपी ट्वेंटी टू मान्य असताना सुद्धा कमर्शियल परवाना सोडून मागील बाजूस बिल्डिंग बांधण्यासाठी, हॉटेल बांधण्यासाठी यांनी परवाने देत आहेत महानगरपालिका नगर नगररचनाकार इथून हे पूर्ण होत आहे. आणि या अतिक्रमणाच्या विरोधात कारवाई होईल यासाठी मी आज उपोषणाला बसलेलो आहे. तसेच जिल्हा उद्योग केंद्रांनी नाहरकत दिलेला आहे की या महानगरपालिकेने एनओसी देण्यात येऊ नये. आणि महानगरपालिकेतील नगररचनाकार पवार साहेब हे म्हणतात मी जिल्हा उद्योग केंद्राच्या पत्राला गिनत नाही, म्हणजे यांना वरदस्त आहे कोणाचा हेच कळत नाही. नांदेडमध्ये काय चाललंय याच्या याच्यासाठी मी आज इथं उपोषणाला बसलेलो आहे. यामध्ये महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, जिल्हा उद्योग केंद्राचे अधिकारी आहेत, यांना मी दोषी धरणार आहेत. आणि आपले डीडीआर डीडीआर ऑफिसचे काही कार्यकर्ते अधिकारी आहेत त्यांना पण दोषी म्हणणार आहे. आणि इथं जर कारवाई होत नसेल तर येणाऱ्या तेवीस जानेवारीपासून मी मुंबई आझाद मैदानावर उपोषणास बसणार आहे.